आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये एसटी कामगार संघटनेने माननीय परिवहन मंत्र्यांना आणि एसटी प्रशासनाला आपण नोटीस दिलेली आहे. हे नोटीस देण्याचं कारण असं आहे की आपण जो पगार घेतोय त्या पगारामध्ये या महिन्यापासून 4 ते 5 हजार रुपयांनी पगार आपला कपात होणार आहे. खरं तर हे राज्य सगळ्या घटकांना सुविधा देत असताना, सगळ्यांचं समाधान करत असताना एसटी कामगारांचं वेतन मात्र 4 ते 5 हजार रुपयांनी या महिन्यापासून कमी होणार आहे. त्याचं कारण असं आहे की नुकतीच जी वेतनवाढ माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये झाली होती, त्या वेतनाचे जे फरकाचे हप्ते दिले होते ते फरकाचे हप्ते कमी झालेले आहेत आणि म्हणून या महिन्यापासून जी वेतनवाढ 20 पासून आपल्याला 6,500 रुपयाची दिलेली आहे, त्या वेतनवाढीचा फरक आपल्याला तातडीनं अदा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला पाहिजे. दुसरी बाब, जो महागाई भत्ता जो आपल्या कराराच्या तरतुदीनुसार आपल्याला मिळतो, तो महागाई भत्ता खरं तर राज्य सरकारप्रमाणे आपल्याला मिळावा ही करारातली तरतूद आहे. आता राज्य सरकारला 2-3 दिवसापूर्वी 53% महागाई भत्ता झालाय. एसटी कामगार मात्र 46% गटांगळ्या खातोय. एसटी कामगारांचं 50% महागाई भत्ता व्हावा म्हणून आपल्या बोर्डाने मंजुरी दिलेली आहे. राज्य सरकारकडे ती फाईल प्रलंबित आहे, म्हणजे अजून 50चा निर्णय बाकी आहे आणि 53% होणंही बाकी आहे. कारण 53% झाल्यानंतर आपल्याला घरभाडे भत्ता हा 10, 20, 30% मिळणार आहे आणि म्हणून त्याच्यापासूनही आपण वंचित आहोत. नुकतीच झालेली जी भाडेवाढ आहे त्यांनी प्रवाशांच्या संदर्भात खरं तर 5 वर्षांनी ही भाडेवाढ झाली. वर्षाची वर्षाला भाडेवाढ होणं अपेक्षित होतं, कारण एसटी किती खाली चाललेली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बरं, भाडेवाढ केली तर केली, उलट भाडेवाढ आपल्याला आवश्यक आहे, परंतु ती भाडेवाढ करत असताना ती 5च्या पटीत करावी अशा प्रकारचा नियम मागच्या वेळेस झालेला आहे, कारण त्याचे अधिकार एसटी महामंडळाला दिलेले आहेत. जसं जसं इंधनाचे लुब्रिकेशनचे दर वाढतील त्याप्रमाणे भाडेवाढ करावी. 1 रुपयाच्या पटीत भाडेवाढ झाल्यामुळं रोजच्या रोज आपल्या कंडक्टर लोकांची भांडणं होत आहेत, एकामेकाची डोका फोडाफोड चालली आहे. परिवहन मंत्री महोदयांना नुकतंच आम्ही बाळासाहेब भवनात भेटलो, ते म्हणाले की आपल्याला लॉस फार होणार आहे 1 रुपया कमी केला तर. आमची मागणी 1 रुपया कमी करायची नाही, 4 रुपये वाढवायची मागणी आहे, कारण 5 वर्षात भाडेवाढ झालेली नाही आणि म्हणून 4 रुपयांनी भाडेवाढ ती वाढली पाहिजे, पण आमच्या कंडक्टर लोकांची रोजची रोज भांडणं मिटली पाहिजेत. आम्हाला ग्रॅज्युटीची रक्कम मिळत नाही, PFची रक्कम आम्हाला मिळत नाही. PF खरं तर आमच्या हक्काचं आहे, त्या ट्रस्टमध्ये पैसे महिन्याचे महिन्याला कापून घेतले जातात. आज 5-5 महिने झाले, ऑक्टोबरचा आताशी कसं तरी PF आपल्याला मिळाला आहे. म्हणजे एका बाजूने त्या चोरांनी बँक लुटली आहे, त्या बँकेतून 1 रुपया मिळत नाही, त्या बँकेचे हप्ते आपले वेळच्या वेळी भरून सुद्धा त्या बँकेतून ओढी सुद्धा बंद केली आहे आणि चोराच्या हातात बँक गेल्यामुळे बँकेचं कर्ज मिळत नाही. आमच्या हक्काचा PF आहे, त्या PFची ॲडव्हान्स रक्कम मिळत नाही. आज मुला मुलींची लग्न आहेत, आपल्या मुला मुलींच्या लग्नासाठी, मुलांच्या ॲडमिशनसाठी पैसे मिळत नाही आणि 10% सावकारीने आपल्याला पैसे घ्यावे लागतात.
दोन्ही बाजूने एसटी कामगार पिचलेला आहे आणि म्हणून PFची ॲडव्हान्स आमच्या हक्काची दर महिन्याच्या पगारातून तुम्ही कापली, ते PFचे पैसे आम्हाला वेळेवरती मिळाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी एक आजच्या आंदोलनामधून आपली आहे. दुसरी बाब मित्रांनो, आपल्याला कार्यशाळेच्या कर्मचाऱ्यांना मल्टीट्रेडच्या संदर्भात काल प्रशासनानं बैठक घेतली. GMME साहेबांनी अतिशय सकारात्मक त्या ठिकाणी निर्णय घेतलाय. आम्ही त्यांना सांगितलंय सगळ्या लोकांना लायसन्सची सक्ती कशासाठी करताय, लायसन्स कोणाला पाहिजे, जो मेकॅनिक आहे, डिझेल मेकॅनिक आहे, इंजिनचं काम करतो त्याला लायसन्स. आणि GMME साहेबांनी खरोखर काल खूप चांगली भूमिका घेतली. बाकीच्या लोकांच्या लायसन्सच्या संदर्भामध्ये आम्ही विचार करू. एक म्हणजे आपण मल्टीट्रेडचा ए ग्रेड असला त्याला इलेक्ट्रिशियन पण दिलंय, त्याला वायर पण दिलंय. आचारी एकाच प्रकारचा असला पाहिजे. शाकाहारी आचारी असेल तर तो शाकाहारी स्वयंपाक चांगला करेल, त्याला मांसाहारी स्वयंपाक करायला सांगितलं तर तो करू शकत नाही. आणि म्हणून इंजिनचा माणूस जर इलेक्ट्रिशियनला दिला तर तो गाडी पेटवून टाकेल ना. आणि म्हणून एका ट्रेडचा माणूस एकच काम केलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती त्यांनी मान्य केली. आणि VCMD साहेब जेव्हा ट्रेनिंगवरून येतील तेव्हा आपली एकत्रित बैठक होईल. मध्यवर्ती कार्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या ज्या नवीन गाड्या घ्यायचा निर्णय सरकारने घेतला, चॅसिस घ्यायचा, त्याची बांधणी आपल्या वर्कशॉपमध्ये झाली पाहिजे. अशा खंडात नंबर 1चे वर्कशॉप आपले आहेत आणि म्हणून अतिशय म्हणजे कला असणारी लोकं आहेत आणि तिथंच आपल्या गाड्या बांधल्या पाहिजेत, अशा प्रकारची विनंती आम्ही काल त्या ठिकाणी केलेली आहे. खरं तर माननीय कुसेकर साहेब आपले VCMD ते आज ट्रेनिंगला जरी असले तरी भीमनवार साहेबांकडे आपला चार्ज आहे. त्यांनी आम्हाला पत्र देऊन विनंती केली होती की दहावीचे परीक्षा आहेत, इतर तुम्ही हाऊस चालू आहे तेव्हा आंदोलन करू नका. खऱ्या अर्थानं एसटी कामगार संघटना सगळ्या घटकाचा विचार करणारी आहे. माझं एवढंच सांगणं सरकारला आहे की ये तो ट्रेलर है. आता आम्हाला प्रवासी बांधवांना कुठली अडचण निर्माण करायची नाही, ना दहावीच्या विद्यार्थ्यांची अडचण करायची नाही. एवढं मोठं डिपार्टमेंट, गाड्या कालपासून सारखे राज्यभरात फोन, तुम्ही काय गडबड करणार आहे का, तुम्ही काय गडबड करणार आहे का. जेव्हा गडबड करायची तेव्हा निश्चितपणाने सरकारला इशारा देऊ. पण या आंदोलनाच्या माध्यमातून माझी विनंती आहे की सरकारने आम्हाला गडबड करायची वेळ आमच्यावरती आणू नये. एसटी कामगारांची एकदा जर सटकली तर काय करू शकतो हे मागच्या आंदोलनामध्ये सरकारला आम्ही दाखवून दिलेलं आहे. तेव्हा आम्हाला हे राजकारण अजिबात करायचं नाही. आमच्या या सरकारकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून आहेत, एकनाथजी शिंदे साहेबांकडून आहेत आणि माननीय अजितदादा पवार साहेबांकडून सुद्धा आहेत. आणि आत्ताचे परिवहन मंत्री ज्यांचा गौरव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी असा केला आहे की बुलेट ट्रेनसारखं त्यांचे निर्णय आहेत आणि स्पोर्ट्स कारसारखे त्यांचे निर्णय आहेत. माझी या निमित्तानं परिवहन मंत्री महोदयांना विनंती आहे की बुलेट ट्रेनसारखे निर्णय आमच्या एसटी कामगारांच्या वेतनासाठी तुम्ही घेतले पाहिजेत. कारण साहेब शेवटी कसं असतं, ज्याची फौज सुखी असेल, फौजच्या घरी जर सामान चांगलं असेल तर ती फौज लढू शकते. एसटी कामगार जर सुखी केला तर निश्चितपणाने या लालपरीला सोन्याचे दिवस आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून आजचं हे आंदोलन आहे ते इशारा आंदोलन आहे. हा इशारा देण्यासाठी हे राज्यभरात आंदोलन होत आहे. आज कुठल्याही प्रवासी बांधवांना आम्ही त्रास दिलेला नाही, दहावीच्या विद्यार्थ्यांना कुठलाही त्रास दिला नाही, मात्र आमच्यावरती तीव्र आंदोलनाची वेळ आणू नये. आणि म्हणून राज्यभरातल्या सर्व मी कर्मचारी बांधवांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आजच्या दिवशी सरकारला तुम्ही दाखवून दिलेलं आहे की एसटी कामगारांच्यामध्ये असंतोष आहे आणि सरकारने याची दखल घेऊन तातडीनं पावलं उचलणं आवश्यक आहे. कमी होणारा पगार वाढवणं, RTOचे दंड, आता बघा ना, आपल्याला RTOचे एवढे दंड लोकांच्याकडे यायला लागलेत की एकेका ड्रायव्हरला 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपये दंड आहेत. त्या परळला 2-2 लाखापर्यंतचे दंड झालेत. आपल्याला सेफ्टी बेल्ट आहे, ते सेफ्टी बेल्टचा दंड आला आहे. 99% गाड्यांना सेफ्टी बेल्ट नाहीत, 70-80% गाड्यांचे स्पीडोमीटर बंद आहेत. आम्हाला कसं कळणार आहे की स्पीड किती वाढले गाडीचं? आणि मग लेन कटिंगचे अजून दंडाचा वेगळा प्रकार आला आहे. एखाद्या ट्रेलरच्या मागे, ट्रकच्या मागे जर गाडी आमची असेल तर मागं प्रवासी म्हणतात घंटीचा बैल तुम्ही ओव्हरटेक करत नाही. आम्ही कशासाठी शिवनेरीत बसलोय, कशासाठी लालपरीत बसलोय? आम्हाला पटकन घरी जायचंय आणि म्हणून त्या कंटेनरला, ट्रकला आपल्याला ओव्हरटेक करावं लागतं आणि मग लेन कटिंगच्या खाली 2-2 हजार रुपये आपल्याला दंड होतोय. मित्रांनो, आपल्याला स्पीडोमीटर बंद असताना ओव्हर स्पीडचा दंड होतोय, आपल्याला त्या सेफ्टी बेल्टचा दंड होतोय. एक तर दंड PUCचा आला, आता धुराचा आणि ST ड्रायव्हरचा काय संबंध आहे आम्हाला कळत नाही. तेव्हा ते जखम मांडीला आणि मलम शेंडीला असा प्रकार चाललेला आहे. तेव्हा आपल्या परिवहन मंत्री महोदयांकडेच हे खातं आहे, तातडीनं त्यांनी त्या दंडाचं प्रमाण थांबवलं पाहिजे. आमच्या शिस्त आवेदन कार्यपद्धतीमध्ये अनेक बदल आम्हाला अपेक्षित आहेत. नवीन बदल कसे हवे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. अख्ख्या राज्याचा विश्वास आमच्या चालक, वाहक आणि कंडक्टरवरती आणि मेकॅनिकवरती आणि अदर स्टाफवरती आहे. मात्र तुमचाच विश्वास आमच्यावरती का बसत नाही आम्हाला कळत नाही. तेव्हा वाढलेलं तिकीट दर, RTOचा दंड, कमी होणारा पगार, आमचा DA, आमच्या घरभाडे भत्त्याचा फरक 16 ते 20चे सगळे अधिकार राखीव माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सह्याद्रीच्या बैठकीमध्ये सांगितलेलं होतं. तेव्हा तातडीने हे पावलं उचलावीत, आमच्याशी बैठक लावून ST कामगारांना सुखी करावं, एवढाच विनंती आज आपल्या माध्यमातून आहे. आणि सरकारला इशारा आहे की आम्हाला आमच्या मूळ स्वरूपात यायला लावू नका, आम्हाला राजकारण करायचं नाही आणि तीव्र आंदोलन करायला लावू नका, एवढंच या ठिकाणी इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.